आणि या बातमीवर आपली नजर असेलच, पण अन्य काही महत्त्वाच्या घडामोडी बघणार आहोत. बातमी अस्वस्थ करणारी लोणावळ्यातनं आलेली होती दुहेरी हत्याकांडाची आणि ज्याला आता एक महिना पूर्ण झालेला आहे. मात्र अद्यापही पोलिसांचे हात रिकामेच आहेत, कारण तीन एप्रिलला सार्थक वाघचौरे आणि श्रुती डुमरे या विद्यार्थ्यांचे मृतदेह भुशी धरणाच्या डोंगरामध्ये आढळले होते. विशेष म्हणजे दोघांचेही हात हे बांधलेल्या अवस्थेत आढळल्यामुळे याचं गूढ आणखी वाढलं. सिंहगड कॉलेजात सार्थक मेकॅनिकल इंजिनिअरिंगला तर श्रुती कम्प्युटर इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होती. हत्येचा अद्याप उलगडा न लागल्यानं सार्थकच्या नातलगांनी पोलिसांविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली. सार्थक हा अहमदनगरच्या राहुरीचा तर श्रुती ही पुण्यातल्या ओतूरची आहे. आणि याचबद्दल अधिक बोलण्यासाठी लोणावळ्याहून आपल्या बरोबर आहेत सार्थकचे मित्रमंडळी आणि त्यासोबतच सार्थकचे आईवडील देखील राहुरीहून आपल्यासोबत असणार आहेत. सुरुवातीला आपण लोणावळ्याला जाऊया, आपले प्रतिनिधी आहेत तिकडे, नाजिम मुल्ला आहेत आपले प्रतिनिधी. नाजिम, काय म्हणणं आहे मित्रांचं? एक महिना लोटलेला आहे आणि अजून कुठलाही थांगपत्ता लागलेला नाहीये गुन्हेगारांचा.
निश्चितपणे एक महिना उलटलेला आहे आणि त्यानंतर आपण लोणावळ्यात आज पोहोचलेलो आहे आणि लोणावळ्यातले त्याचे जे सिंहगड महाविद्यालयातील त्याचे मित्र आणि काही विद्यार्थी आत्ता आपल्यासोबत आहेत.
हो.
अस्वस्थता आहे त्यांच्यामध्ये, मनामध्ये नेमकी काय त्यांच्या भावना आहेत हे त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहे. अभिषेक हा त्याचा वर्गमित्र या ठिकाणी आत्ता आपल्यासोबत आहे. अभिषेक, काय सांगशील, काय झालं या महिनाभरामध्ये, कशा पद्धतीने तपास झालेला आहे, पोलिसांकडून तुम्हाला कशा पद्धतीची वागणूक दिलेली आहे, पोलीस सहकार्य करतायत का?
हो, ॲक्च्युली एक महिन्यापासून इंटरोगेशन चालले आहेत आमचे. अं, प्रत्येक त्याचे जवळचे मित्र आहेत त्यांना जवळ बोलून घेत आहेत, त्यांच्यापासून विचारपूस करतायत. हॅरेसमेंट होत नाहीये आमची, पण अं, आम्हाला सारखं बोलवून आमच्याच विचार जात आहे की तुम्ही कुठं होता, तुम्ही काय करत होतात. आम्हाला वाटतंय की आमच्याकडून जेवढी काही इन्फॉर्मेशन त्यांना देता येईल आम्ही त्याचा परिपूर्ण प्रयत्न करत आहोत. आणि शिवाय असं कळतंय की आता हा जो केस होता खूप अवघड परिस्थिती झाली आहे, तर हे पोलिसांनाही वेगळ्या अँगलनं खूप विचार करावा लागतोय. तर असं कळतंय की ह्यांना वेळ जाईल, पण आता एक महिना जरी होत आलाय आणि अजून ह्यांच्याकडं तपासाचा अजून शोध कितपर्यंत आला हे आम्हाला अजून कळालं नाहीये. म्हणजे सांगणारही नाहीत आम्हाला वाटतंय, कारण की कॉम्प्लिकेटेड एवढा आहे केस. ओके, पण मग तरी अजून मग किती महिने आम्ही अजून वाट पाहायची, निर्णय कधी येणार आम्हाला कळलं पाहिजे ना की आमच्या मित्राला कोणी मारलंय, आणि जे लवकरात लवकर आम्हाला कळलं पाहिजे, कारण की आम्हाला अस्वस्थ झालंय आणि खूप जे झाले त्याचा त्रास अजून होतोय सगळ्यांना.
काय कुणावरती तुमच्या शंका उपस्थित होत आहेत का? कारण अनेकदा तुम्ही सलग चार वर्ष सोबत राहिला होता, सलग चार वर्ष तुम्ही त्याच्यासोबत फिरायचा, वावरायचा, शाळेत कॉलेजमध्ये होता. काय तुम्हाला वाटतंय, कुणासोबत काही घडलं होतं, कुणावरती शंका आहेत का तुमच्या?
नाही सर, असं शंका तर पुन्हा घेऊ शकत नाही, कारण की पहिल्या वर्षापासून ते बीच्या पोरांपर्यंत सगळी मुलं त्याला दादा म्हणून ओळखायची. म्हणजे तो हक्काचा असा विद्यार्थी होता, कॉलेजच्या सगळ्या इव्हेंटमध्ये पुढे असायचा आणि धडधडीने कार्यक्रम सगळे पार पाडायचा. त्यामुळे संशय घेणे भाग येत नाही, कारण की सगळ्यांचा तो प्रिय मुलगा होता आणि सगळ्यांचे संबंध त्याचे चांगलेशी होते. चार वर्षात असं आढळले नाही आम्हाला की कधी त्याचं कोणाशी भांडण झालंय, कोणाशी कधी ते गैरवर्तणूक अशी जाणवली आहे, कधीच नाही सर. तर मग संशय असं कुणावर घेणं आम्हाला तर वाटत नाही की कुणी त्याचं असं जवळच्यांनी किंवा मुलांकडून कॉलेजच्या कॅम्पसमधल्या असं कोणी केलं असावं.
एकीकडे हे मित्र आपण पाहतोय की अस्वस्थ आहेत आणि त्याच महाविद्यालयातील काही विद्यार्थी आपल्यासोबत आहेत, खास करून महिला विद्यार्थिनी ज्या आहेत त्या आता आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया काय वाटतंय, पूर्णभर महिनाभरात कशा पद्धतीची परिस्थिती राहिलेली आहे, कसं तुम्ही या ठिकाणी वावरताय, असुरक्षितता निश्चितच तुमच्या मनामध्ये आहे.
असुरक्षा तर मीन्स सुरक्षा तर बिलकुलच नाही आहे, कारण की कुठं बाहेर जाऊ पण नाही शकत, मुली पण कुठे बाहेर जाऊ नाही शकत आणि आता मुलांसाठी पण खूप अवघड झालं आहे ते बाहेर जाणं. घरचे म्हणतायत की बाहेर जायचं नाही कुठं, खूप मोठं प्रकरण झालं आहे हे. आणि कधी कधी मीन्स आता एक महिना होत आला आहे, कधी त्यांना न्याय भेटणार, क कधी ते मीन्स आम्हाला कळणार की कोणी केलं आहे ते, कोणी नाही केलं आहे ते. आणि मीन्स आता समजत पण नाही आहे की कुठल्या माणसांनी केलं आहे, कोणी काय केलं आहे, घरच्यांच्या हा घरच्यांचा हात आहे, कोणाचा आहे, कुठलं काय, काहीच समजून येत नाही आहे. कॉ कॉलेजवाल्यांना पण खूप डेंजर परिस्थिती आली आहे, खूपच कठीण दिवस चालले आहेत सगळे.
आता एक्झाम सुरू आहेत या ठिकाणी, परीक्षेला बसताना काय मनस मनस्थिती आहे आणि परीक्षा संपल्यानंतर पुढच्या वर्षी परत लोणावळ्यात येण्याची मनस्थिती तुमची आहे का?
परीक्षा संपल्यावर तर मीन्स अजिबात नाही आहे. घरचे म्हणतात नाही त्या कॉलेजमध्ये परत जायचं नाही म्हणून, आम्ही पण त्याच कॉ कॉलेजचे विद्यार्थी आहोत. ते म्हणतात की नाही त्या कॉलेजमध्ये असं असं घडतंय, मग तुम्ही त्याच कॉलेजमध्ये का परत जाताय म्हणून. पण आता शिक्षणासाठी तर करावंच लागेल, तिथंच ॲडमिशन घ्यावं लागेल परत. बट सगळ्यांना मीन्स आता सेफमध्ये राहायला राहण्यासाठी त्यांनी लवकरात लवकर त्यांना शोध घ्यायला पाहिजे त्यांनी.
गेल्या महिनाभरात नेमकं महाविद्यालयात कशा पद्धतीने तुम्ही वावरताय, तरुण म्हणून तुम्हाला काय वाटतं? तरुणींच्या वेगळ्या प्रतिक्रिया आहेत, भीती त्यांच्या मनामध्ये आहे, तरुण म्हणून तुमचं काय मत आहे?
तरुण म्हणून ॲक्च्युली पोलिसांनी सगळ्यात मेन गोष्ट सेफ्टीचा सगळ्यात मोठं जबाबदारी घेतली पाहिजे, कारण की महाविद्यालयामध्ये एवढं मोठं महाविद्यालय सिंहगड कॉलेज, त्यांच्या हॉस्टेल्स वगैरे आहेत, त्या हॉस्टेल्समध्ये वे- अ, कुठच्या टायमिंगसाठी मुलांना मुलींना बंद असणं बंधनं असले पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीचा अ, कॉलेजवाल्यांनी पण व्यवस्थित अ, विचार केला पाहिजे. आणि गेले महिनाभर झाला त्या गोष्टीला न्याय भेटत नाही, त्याच्यामुळे पूर्ण लोणावळा परिसरामध्येच आणि किंवा मावळ विभागामध्ये पूर्ण हा एक अ, वा- वातावरण असं निर्माण झालं आहे की ज्याच्यामुळे खूप ताणतणाव होत आहे पालकांना सुद्धा, मित्रांना सुद्धा.
निश्चितपणे ताणतणाव या ठिकाणी विद्यार्थ्यांमध्ये आहे, त्याच्या मित्रांमध्ये आहे, त्याबरोबरच कुटुंबीय देखील या ठिकाणी दोन दिवसापूर्वी येऊन गेलेले आहेत आणि वीस दिवसाचा या ठिकाणी अल्टिमेटम देण्यात आलेला आहे. वीस दिवसात जर या ठिकाणी आरोपी पकडले नाहीत तर निश्चितपणे रास्ता रोको देखील केला जाणार आहे.
नाझीम, तू आपल्या सोबतच राहा. आता आपल्यासोबत सार्थक वाकचौरेचे वडील दिलीप वाकचौरे आणि सार्थकच्या आई मनीषा वाकचौरे दोघेही आहेत. दिलीपजी, एक महिना पूर्ण होत आलेला आहे, साधारण या तपासाचा फॉलोअप तुम्ही कसा घेतलेला होता, तुम्हाला काय काय उत्तरं मिळाली याबद्दल?
उत्तर सर पोलिसांकडून मिळाली का याचा तपास चालू आहे, बस एवढंच सांगतात. पोलीस स्टेशनला गेलो.
बर, तुम्ही साधारण किती वेळा त्यांच्याशी संपर्क केलेला होता आणि काय म्हणणं आहे त्यांचं की का नेमका उशीर होतोय गुन्हेगार सापडायला?
आतापर्यंत कमीत कमी पंधरा ते वीस वेळा संपर्क केला सर.
हम्म बरं, मग प्रत्येक वेळी तुम्हाला हेच उत्तर मिळालं?
पंधरा ते वीस वेळा त्यांच्या संपर्क केला तर त्यांना प्रत्येक वेळेस विचारलं,
हम्म
हा हेच उत्तर मिळालं का अजूनपर्यंत सुगाव काही लागलेलं नाही, त्याचा तपास चालू आहे एवढंच सांगतात.
हम्म हम्म बर बर.
हो.
मनीषाताई, एक महिना पूर्ण होत आलेला आहे, आता या घडीला अजूनही कोणी मागमूस आपल्याला लागलेला नाहीये, थांगपत्ता लागलेला नाहीये. तुमची काय नेमकी मागणी आहे? तुम्ही देखील पोलिसांशी बोलला होता?
माझं पोलिसांसोबत बोलणं झालेलं नाहीये, पण पोलिसांचं उत्तर आम्हाला समाधानकारक वाटत नाही अजिबात सुद्धा.
हम्म
फक्त तपास चालू आहे, तपास चालू आहे, कुठपर्यंत तपास आला आम्हाला काही सांगत नाही ती.
बर बर हम्म बर. काय काय नेमके पोलिसांचे प्रश्न काय होते? पोलिसांशी तुमचं काय काय बोलणं झालं?
पोलिसांनी याच्यामध्ये पोलिसांना आम्ही विचारलं बाबा याच्या या केस बाबत तुमच्याकडे पुरावे काय मिळाले आम्हाला सांगून आम्ही बी त्याच्यामध्ये मदत करू शकतो तुम्हाला आज सांगितलं, पण पोलीस या बाबतीत काहीच काळजी घेत नाही सर.
हो,
हम्म.
हम्म हम्म काय म्हणतात पोलीस? फक्त काय म्हणतात की तपास सुरू आहे, एवढंच उत्तर दिलं त्यांनी?
हो, तपास सुरू एवढंच सांगतात, बाकीचं पुढचं काही नाही सांगत सर ते.
बर. मनीषाताई, ही घटना व्हायच्या आधी तुमचं सार्थकशी कधी बोलणं झालेलं साधारण आणि त्याचा कोणाशी वाद किंवा असं काही झालं होतं? तुम्हाला नेमका संशय कोणावर आहे?
तसं तर त्याचं कोणाशी भांडण नव्हतं. शुक्रवारी माझं आणि त्याचं बोलणं झालेलं होतं.
बरं बर.
शुक्रवारी पण तो का मला तसं काही म्हटला नव्हता की मी फक्त इव्हेंटमध्ये आहे मम्मी, गर्दीत आहे, मी तुला नंतर फोन करतो, बस त्याने एवढंच मला सांगितलं होतं.
हम्म हम्म बर बरं.
आणि तो घरी पण यायचा तर नेहमी कॉलेजमध्ये मी हे इव्हेंट अरेंज करतो, ते करतो, नेहमी असंच तो कॉलेजच्या गप्पा मारायचा.
हो. हम्म हम्म
असं कधीही तो म्हटला नाही की मम्मी हा मुलगा मला त्रास देतो, का कोणी माझ्यासोबत भांडण करतो, असं तो कधीही म्हटलेलं नाही.
हम्म बर बरं.
उलट तो म्हणायचा सिनियर मुलं सुद्धा मला चांगलं ओळखतात, सिनियर मुलं सुद्धा मला चांगलं ओळखतात, माझ्याकडून काही त्यांना लागत असलं तर माझ्याकडे मागतात, पण मी पण त्यांना मदत करतो, मला कुणीही त्रास दिलेला नाही म्हणायचं.
हो. बर.
मग त्याच्या बाबतीत असं का घडलंय हा प्रश्न वारंवार मला सतावतोय ना.
हम्म हम्म हम्म
बरं, आमचं एकुलता एक मुलगा गेलेला आहे.
हम्म हम्म हम्म
इथं ह्या जागी जर एखाद्या मंत्र्याचा मुलगा असता तर ते इतके शांत बसले असते का?
हम्म
आम्ही सामान्य लोक आहे, आमचे हात कुठपर्यंत पोहोचत नाही हे त्यांना माहिती आहे चांगलं, म्हणून ते आम्हाला काही उत्तर देत नाही असंच आम्हाला वाटायला लागलं.
हम्म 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 मनीषाताई, तुमच्या मनाची स्थिती मी समजू शकतो आणि जसं तुम्ही म्हणालात की एकुलता एक मुलगा गमावल्याचं दुःख आणि त्या स्थितीतही तुम्ही आमच्याशी बोलायला तयार आहात आणि तुम्ही सांगताय सगळं आपल्या मनातलं. खरंच तुमच्या धाडसाला, जिद्दीला आम्ही सलाम करतो. आणि फक्त एक आणखी एक प्रश्न विचारतो या अनुषंगाने, तुम्ही श्रुतीला ओळखत होता, तिच्याशी तुमचं कधी बोलणं झालेलं होतं, तिचा साधारण स्वभाव कसा होता, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, बोलणं नाही कधी झालं, नाही बोलणं कधीच नाही झालं.
बरं.
पण तो म्हणायचा की माझ्या पाच सहा मैत्रिणी आहे, माझं त्यांच्यासोबत सगळे सगळ्यांसोबत चांगली मैत्री आहे.
हम्म हम्म. बरं
मी विचारायची त्याला सारखी की तू कुठं एका मैत्रिणीत गुंतलेला असेल तर मला सांगणार आहे दादा.
बरं. हम्म हम्म हम्म.
तो म्हणायचा नाही ग मम्मी, मी तसा रिलेशन मध्ये नाहीच आहे कुणाच्या, असलं तर मी तुला नक्की सांगेल म्हणायचं.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. बर बर.
आणि तो माझ्याशी एकदम फ्रेंडली बोलायचा, असं नाही की मी मम्मी म्हणून तुम्हाला काही सांगत नव्हता, असं नाही.
हम्म हम्म हम्म.
तो किरकोळ किरकोळ गोष्टी सुद्धा आल्यानंतर बराच वेळ गप्पा मारायचा माझ्यासोबत.
हम्म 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 हम्म.
आणि त्याचं इतकं चांगुलपणाचं जर असं त्याला फळ भेटलं तर मग आमच्यासारख्यांनी करायचं काय?
हम्म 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 हम्म. बर.
तो इतकं चांगला असून सुद्धा जर त्याला कोणी मदत केली नाही, त्याची कोणी वाचवायला आलं नाही त्याला.
अ, बर. अ, मला सांगा आता
बरं, घरची परिस्थिती त्याला माहिती होती, पप्पा आपले दिवस रात्र कष्ट करतायत.
हम्म. बोला मनीषाताई, बोला.
त्याला घरची परिस्थिती माहिती होती की पप्पा आपले दिवस रात्र कष्ट करतायत तिथे दुकानामध्ये आणि आपल्याला कसे कसे पैसे पाठवतायत ते.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म
मग तो काय करायचा की सिनियर मुलांकडून पुस्तकं घ्यायचा, ज्युनियर मुलांना विकायचा. तेवढेच त्याला वाटायचं दोनशे चारशे रुपये आपल्याला भेटले म्हणजे खर्चायला होतील. इव्हेंट अरेंज करायचा तो.
हम्म. हो.
मग तो जर इतका चांगला होता तर त्याच्या बाबतीत असं का घडलं याचं उत्तर आम्हाला पाहिजे आता.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. मनीषाताई, जिकडे ही घटना घडलेली आहे भुशी धरणाच्या डोंगरामध्ये जे आपल्याला बघायला मिळालं, याच्या आधी कधी तिकडे सार्थक फिरायला गेल्याचं त्याने सांगितलं होतं तुम्हाला?
तो दुपारच्या वेळेस गेलेला होता एकदा मित्रांसोबत, त्यांनी फोटो पण पाठवलेले होते आम्हाला. आम्ही विचारलं होतं हे कुठल्या धरणाचा फोटो आहे, तर म्हणे आम्ही भुशी धरणाला फिरायला गेलो. पण तो दुपारच्या वेळेस, तो आता चार वर्षापासून तिथे राहत होता, त्याला माहिती कोणता परिसर कसा आहे, कोणता परिसर कसा आहे. मग तो रात्रीच्या वेळेस तिकडे जाईल कसा,
हम्म हम्म. हम्म हम्म.
हा एक मोठा प्रश्न आहे ना. तो रात्रीच्या वेळेस तिकडे जाऊ शकत नाही.
हो, बरोबर बरोबर, बोला.
आणि एक पोलिसांना गाडी मिळाली आणि गाडीवरती गॉगल होता.
हम्म.
तर गाडीवरती गॉगल असणं शक्यच नाही, कारण तो गॉगल काढल्यानंतर नेहमी आपल्या शर्टमध्ये टाकायचा, त्याला इतकी सवय त्याची नेहमीची होती, तो गाडीवर गॉगल ठेवू शकत नाही.
बरं.
सगळ्यात महत्वाची ती गोष्ट आहे. त्यांनी गॉगल जर काढला असताना तो त्याच्या शर्टमध्येच असता, तो गाडीवर नसता अजिबात सुद्धा.
हम्म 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 हम्म.
मग या प्रकरणात थोडंसं तुम्हाला संशयास्पद सगळं वाटतंय, म्हणजे तुम्ही जसं म्हणताय की गॉगल तो नेहमी स्वतः बरोबर ठेवायचा.
हा, तो गॉगल नेहमी स्वतःच्या शर्टमध्येच टाकायचा आणि तो गॉगल त्यांना गाडीवर सापडला, हे पण एक संशयाचीच गोष्ट आहे.
हो.
म्हणजे आमचं म्हणणं असं आहे की ती गाडी दुसरी कोणीतरी चालून तिथे लावून दिली
हम्म हम्म हम्म. बरं बरं
आणि ती घटना तिथे घडलेलीच नाही असं सुद्धा आम्हाला वाटतंय.
बरं. पण मग तुम्हाला काय वाटतं कुठे घडलं असेल नेमकं? आता तुम्ही म्हणताय की तिकडे घडलेलीच नसू शकते घटना.
कारण हे आमचे सगळे नातेवाईक जाऊन आले ना, तर ते म्हणताय व तिथे असं दुसरीकडे रक्ताचे डाग वगैरे नाही, फक्त जिथं टाकलेलं आहे तिथेच रक्त पडलेलं आहे. मग समजा त्यांच्या अंगावर एवढ्या जखमा आहे तर मग दुसरीकडे पण रक्त पाहिजे होतं.
हम्म हम्म हम्म
त्यांनी प्रतिकार केल्याच्या काही खानाखुणा पाहिजे होत्या. तो काही छोटा मुलगा होता का त्याला धरलं आणि लगेच मारलं?
हम्म हम्म
तो आज इतका उंच धिप्पाड होता, तो तीन चार जणांना तर आरामशीर धरू शकला असताना.
हम्म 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 हम्म
मग हे काही थोडे जण नसणार, हे जास्त जण असणार आहे त्याला पकडणारे सुद्धा.
हम्म. बर बर.
आणि फक्त नुसती विद्यार्थ्यांची सुद्धा चौकशी करून होणार नाही.
हम्म हम्म हम्म. बर. मनीषाताई, तुम्ही आपल्या सोबतच राहा, दिलीपजी देखील आपल्या सोबत आहेत. मात्र आता पुन्हा एकदा सार्थकच्या आणि श्रुतीच्या मित्रांकडे आपण जाऊया, त्यांचं या सगळ्या संदर्भातलं म्हणणं काय ते जाणून घेऊया. नाझीमकडे जाऊया. नाझीम,
पाहायला गेलं तर आता वीस दिवसाचा जो अल्टिमेटम दिलेला आहे त्यानंतर नेमकी काय पुढची दिशा असणार आहे, कारण हे सर्व मित्र जे आहेत त्याचे रस्त्यावरती उतरणार आहेत, काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून. काय सांगाल, देशात अनेक अशा घटना घडतात, त्यावेळेला आपण पाहतो की कॅन्डल मार्च काढला जातो, रास्ता रोको केला जातो, निदर्शनं केली जातात. अशाच पद्धतीनं तुम्हालाही पुढे करावं लागणार आहे, कारण दाद मागायची असेल तर सरकारला अशा प्रकारचेच पर्याय जे आहेत ते सर्वजण अवलंबतात, तर तुम्ही अशा पद्धतीनंच पुढे जाणार आहात आता?
सगळ्यात पहिले आम्ही आहे ना सोशल नेटवर्कचा उपयोग केला होता. We were tweeting, tweet केले होते आम्ही सरांना, सी एमला, बाकीचे अधिकारी आहेत वरिष्ठ, इतर न्यूज चॅनलला पण, पण आम्हाला रिस्पॉन्स त्यांचा काही बरोबर आला नाही. शिवाय आम्ही आमचा स्वतःचा ग्रुप आहे फेसबुकला, त्यात साडेआठ हजार मेंबर्स आहेत. प्रत्येक पोस्ट आम्ही टाकत असतो, हॅशटॅग देत असतो जस्टिस फॉर श्रुती सार्थक, तरी त्याचा कुणाचा रिस्पॉन्स येत नाही वरून. आम्ही म्हणतोय की आम्हाला प्रदर्शन करायची गरज नाही पडणार, पण जर असंच होत राहिलं, आम्हाला जर कुणी दाद देत नसेल आमच्या मागण्यांना, तर निश्चितच आम्ही रस्ता रोकून आंदोलन करू. आणि माझा मित्र हा एक हा राजकारणाचा मुलगा नव्हता, मंत्र्याचा मुलगा नव्हता, त्याच्यामुळे हे प्रकरण दिसून जास्त हे होत नाहीये त्याला, जेवढा ह्याला
इतर प्रकरण
इतर प्रकरणासारखं त्याला एवढा प्रतिसाद भेटतो तेवढा भेटत नाही याला. तर त्यामुळेच असं होत शकतं की पोलिसांवर दबाव नसेल कदाचित. हा,
तुम्ही म्हणालात की मुख्यमंत्र्यांना तुम्ही ट्विट केलं होतं, इतर वेळी पाहिलंय आपण मुख्यमंत्री प्रत्येकाला प्रतिसाद देतात, ट्विटला त्याला रिप्लाय या ठिकाणी देतात. तुमच्या ट्विटला रिप्लाय आलेला आहे कारण कधी तो ट्विट केला होता आणि एवढ्या दिवसात काय त्यांच्याकडून काही रिप्लाय आलाय का?
काहीच रिप्लाय आला नाही आहे आम्हाला ॲक्च्युली. आमचे जे सदस्य आहेत म्हणजे विद्यार्थी वर्ग आहे आमचा सगळा, आम्ही आमचा ग्रुप पण आहे व्हॉट्सअपला, तर त्यावरून आम्ही हॅशटॅग्स देऊन सगळीकडे सांगितलं होतं की ट्विट्स करा. तर त्या काळात आठवड्याभरात खूप ट्विट्स गेले आहेत ऑलरेडी. तुम्ही चेक करू शकता, Lonavala murder, hashtag Lonavala murder, hashtag justice for Shruti Sarthak. जर तुम्ही कराल तर तुम्हाला दिसेल चार पाच सहा सात या तारखेमध्ये आहेत सगळे ट्विट्स, पण त्याचा अजून प्रतिसाद आम्हाला नाही आहे अजून.
या ठिकाणी जर कुठल्या पॉलिटिकल लीडर किंवा मोठ्या व्यक्तीचं जर अशा प्रकारे हत्या झाली असती तर मुख्यमंत्र्यांनी प्रतिसाद दिला असता असं वाटतं?
दिला असताच त्यांना भाग देणं. पण हा माझा म्हटलं ना मित्र गरीब शेतकऱ्या गरीब कुटुंबातला होता म्हणून हे प्रकरण एवढं दिसून येत नाहीये पुढं. आणि जर ह्याच ठिकाणी जर एखाद्या राजकारणाचा मुलगा असता तर मग निश्चितच त्यांनी जे पोलीस बळ असतं ते अजून लावलं असतं, पोलीस बळांचा तपास अजून योग्य आणि गतीनं अजून सुरू झाला असता असं आम्हाला वाटतंय.
पुढची नेमकी दिशा काय असणार आहे आता आंदोलनाची? वीस दिवसाचं तुम्ही अल्टिमेटम दिलं, त्यानंतर नेमकं कशा कशा पद्धतीनं आपण आंदोलन करून दबाव जे आहे ते टाकणं गरजेचं आहे, त्यामुळे काय पावलं उचलणार आहात?
आम्ही निश्चितच रस्ता रोको आंदोलन करणार आहोत आणि रस्ता रोको आंदोलन आम्ही साधेसुध्या पद्धतीचं नसेल, आम्ही यावेळी सगळे मीडियावाले अजून बोलून घेऊ. हा, जितकं होईल तितकं आमचे सगळे जे विद्यार्थी वर्ग आहे, एक्झाम आहे त्यामुळे सगळे शांत आहेत, कोणी कोणी बोलत नाहीये. पण निश्चितच जसे आमचे एक्झाम संपेल वीस दिवस होतील, स्वरूप ह्याचं दिसून येईल मग परत.
निश्चितपणे या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनाही ट्विट केलं गेलं होतं, मुख्यमंत्र्यांनी त्या ट्विटला या ठिकाणी रिप्लाय दिलेला नाहीये, इतर ट्विटला मात्र मुख्यमंत्री रिप्लाय देत असतात. आणि आता या ठिकाणी आपण पाहतो की परीक्षा या सर्व विद्यार्थ्यांच्या सुरू आहेत, परीक्षा वीस दिवसामध्ये संपणार आहेत आणि त्यानंतर मात्र रास्ता रोको केला जाईल आणि त्याला जबाबदार जे आहे ते या ठिकाणी पोलीस प्रशासन आणि सरकारच असेल असं या ठिकाणी मित्रांकडून त्यांच्या सांगितलं जात आहे.
नाजिम, तू आपल्या सोबतच राहा. पुन्हा एकदा सार्थकच्या आईबाबांकडे आपण जाऊया. दिलीपजी आपल्यासोबत आहेत. दिलीपजी, मित्रांच्या प्रतिक्रिया आपण बघितल्या, तीव्र प्रतिक्रिया आहेत, आंदोलनाच्या तयारीत आहेत मित्रपरिवार. तुम्ही आता मित्रांच्या सोबत एखादी अशी मोहीम राबवून या तपासाच्या दृष्टीने आणखी वेग वाढवण्यासाठी काही प्रयत्न करणार आहात? तुमच्या मनात काय आता नेमकं पुढे?
सर मुख्यमंत्र्यांकडे निवेदन द्यायचे आहे त्याचं.
हम्म हम्म
मुख्यमंत्र्यांकडे निवेदन देऊन तपास लवकरात लवकर आणि व्यवस्थित व्हावा, त्याच्यावर राजकीय दडपण येऊ नये म्हणून या पद्धतीत चौकशी करायला लावायची मुख्यमंत्र्यांना, असे प्रयत्न चालू आहे आमचे सर.
हां हम्म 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 मग त्या दृष्टीने आता तुम्ही म्हणाल की निवेदन देण्याच्या दृष्टीने काही प्रयत्न सुरू केलेले आहेत, तुम्ही कोणाची भेट घेतली आहे याबद्दल?
हा, त्याच्यानंतर वीस दिवसात जर समजा बुवा हो केलंय सर. हा
हां बोला बोला, सलग बोला.
हा, या प्रकरणात सर खुलासा वीस दिवसाच्या आतमध्ये समजा पोलिसांनी जर काही जर आपल्याला दिला नाही बुवा, क्ल्यू दिला नाही किंवा मार्ग काढला नाही तर आम्हाला वीस दिवसानंतर आहे ना रस्ता रोको करायचं चाललंय सर.
हम्म. हम्म, हम्म.
रस्ता रोको करणार आहे आम्ही.
बर
मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊन रस्ता रोको करायचं चाललंय सर.
बर. पण तुम्हाला काय वाटतंय, एकूणात तपासामध्ये अजून अद्यापही हाती लागलेला नाहीये काही, पोलिसांवर कुठून दबाव येतोय असं तुम्हाला वाटतंय?
पोलिसांवर दबाव आता या माग नगर जिल्ह्यातले कमीत कमी दहा ते बारा प्रकरणं झाली सर. तर एकाही प्रकरणाचा खुलासा त्या पोलिसांनी केलेला नाही आतापर्यंत.
हम्म, हम्म. बरं
दहा ते बारा प्रकरणं काही आत्महत्या दाखवल्या, त्याच्यानंतर काही घरगुती कारणं दाखवले त्यांनी, पण त्या प्रकरणामध्ये पोलिसांनी मोर डिटेल बुवा यांनी केलं, ह्या कारणामुळं केलं, काही खुलासा दिलेला नाही त्यांनी सर.
बरं बरं.
दहा ते प्रकरण प्रकरण नगर जिल्ह्यातले झालेले आहे त्याच्यामध्ये,
हम्म, हम्म.
त्याच कॉलेजमध्ये.
बर
हो, पण त्याच्यामध्ये पोलिसांनी खुलासा काही केलेला नाही. याचा अर्थ म्हणजे ते राजकीय दबावामुळे पोलीस हे प्रकरण दाबताय असा बी अंदाज आम्हाला येऊ राहिला त्या त्या कारणामुळं.
बरं बरं. मनीषाताई, तुमच्याकडे मी येईन पुन्हा एकदा. श्रुतीच्या कुटुंबियांशी तुमचं कोणाचं बोलणं झालंय, तुमचं किंवा बाबांचं, आणि त्यांच्याकडनं काही या सगळ्या संदर्भात संपर्क झालेला आहे, त्यांचं काय म्हणणं आहे नेमकं?
नाही, अजून काहीच नाही.
बर.
आम्ही त्यांच्याशी बोललेलो नाही आणि ते पण आमच्याशी बोललेले नाही ह्या संदर्भात.
हम्म, हम्म.
आणि याच्या आधी कधी आमचं बोलणं झालेलं नाही.
बर. पण मग आता जसं बाबांनी सांगितलं की रास्ता रोको करण्याच्या तयारीत आहेत मित्रमंडळी आणि तुम्ही निवेदन देखील देणार आहात मुख्यमंत्र्यांना, या संदर्भात तुम्ही कोणाची भेट घेतलेली आहे?
अजून तरी कुणाची भेट घेतलेली नाहीये, पण निवेदन देणार.
हम्म.
आणि आता जे दिलेलं आहे लोणावळ्याला पोलीस स्टेशनला, तर वीस दिवसाच्या आत जर निकाल नाही लागला तर मी स्वतः पुढाकार घेऊन तिथे स्वतः आत्मदहनाचा प्रयत्न करणार आहे.
हम्म.
कारण माझ्या मुलाला जर न्याय मिळत असलं मी जगून काय करणार आहे?
हम्म. हम्म, हम्म.
आमचा एकुलता एक मुलगा ह्या लोकांनी हिरवून घेतलेला आहे, आम्ही कुणाकडे बघायचंय?
हम्म, हम्म, हम्म.
मग मी सुद्धा राहणार नाहीये, मी तिथंच त्या तहसील कार्यालयामध्ये स्वतःचा जीव देऊन टाकणार आहे. मग
मनीषाताई, तुमच्या भावना समजू शकतो, तुमच्या मनात.
जर एवढ्या गुणी मुलाचा असं अशा प्रकारे हत्या होती, इतकं त्याचं.
हां, बोला बोला.
म्हणजे ना इतकं चांगुलपणाचं जर असं त्याला फळ मिळालं आहे तर मग आमच्यासारख्यांनी करायचं काय? कुणाकडे दाद मागायची? आमचे कोणी राजकीय नेत्यांचे संबंध नाही, आमचे कोणी बाप दादा पण राजकारणात नव्हते. मग फक्त राजकीय नेत्यांपर्यंतच हे मर्यादित आहे का पोलीस प्रशासन सुद्धा? त्यांना सामान्य जनतेचे हक ऐकू येत नाही का? ते तर शपथ घेताना तर सगळ्यांची मदत करतील असं सांगत असतात, मग का आमची मदत करत नाही ते?
निश्चित मनीषाताई, तुमच्या भावना आम्ही समजू शकतो आणि तरी पण मी तुम्हाला असं आवाहन करेन की असं टोकाचं कुठलंही पाऊल तुम्ही उचलू नका. या सगळ्या लढ्यामध्ये किंबहुना या तपासामध्ये आणखी वेग यावा याच दृष्टीने आपण आता बोलत आहोत आणि या महाराष्ट्र तुमच्यासोबत आहे, संवेदनशील जनता तुमच्यासोबत आहे या सगळ्या कठीण प्रसंगामध्ये. आणि जसं सार्थकच्या वडिलांनी देखील सांगितलं, तर तुम्ही आता इथून पुढे तपास वेगाने करण्याच्या दृष्टीने रास्ता रोको आणि अन्य ज्या गोष्टी आहेत त्या त्यांच्या दृष्टीने पावलं तर टाकताय. मात्र एक फक्त सार्थकबद्दल थोडंसं विचारतो. सार्थकबद्दल तुम्ही मगाशी म्हणालात की मिळून मिसळून राहणारा होता, नेहमी इव्हेंट्समध्ये पुढे असायचा. आणखी काय तुम्हाला त्याची वैशिष्ट्य जाणवलेली होती, त्याच्याबद्दल काय सांगाल आणखी?
हो, तो घरी कधी जर आला ना की त्याचा इथे फोनला रेंज नसायची, त्याचा डोकोमोचं सिम कार्ड असल्यामुळे.
हो.
मग तो प्रिन्सिपलचे वगैरे फोन यायचे, व सार्थक तू कधी येणार आहे? मग तो म्हणायचा बघ मला प्रिन्सिपलचा फोन आला, तुला खोटं वाटतं ना, बघ म्हणे माझं किती आदर आहे त्या कॉलेजला, मला सगळे ओळखतात.
हम्म.
म्हणायचं मम्मी तू माझं नाव खूप छान ठेवलेलं आहे की मला सार्थक म्हणूनच सगळे ओळखतात, वाकचौरी सांगायची सुद्धा गरज पडत नाही म्हणायचं कधी.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
एवढे गेली पण पूर्ण मेकॅनिकल डिपार्टमेंटमध्येच काय तर म्हणे पूर्ण सगळ्या कॉलेजमध्ये मी एकटाच सार्थक होतो म्हणे. आणि आता कोणी आलेले असतील दोन तीन तर तेही त्यांनी कल्पना दिली की आता आले नाही म्हणे सार्थक, पण पहिले कोणी सार्थक नव्हता म्हणे, मला वाकचौरी सांगायची कधी गरज पडली नाही म्हणे.
हम्म. हम्म. बर बर.
तर सिनियर मुलं सुद्धा मला ओळखतात, सगळे प्रिन्सिपल ओळखतात, सगळे टीचर्स ओळखतात म्हणे.
हम्म, हम्म.
तर आम्हालाही कौतुक वाटायचं की आपला मुलगा फार पुढे चाललेला आहे
हम्म, हम्म, हम्म.
आणि ह्या कौतुकाचं असं फळ भेटेल असं आम्हाला कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं.
हम्म, हम्म. मनीषाताई, आत्ता तुमच्या ज्या भावना आहेत त्या अवघ्या महाराष्ट्राने बघितलेल्या आहेत, लोकप्रतिनिधींनी देखील पाहिलेल्या आहेत. संवेदनशील जनता तुमच्यासोबत आहे, आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत आणि या कठीण प्रसंगी देखील खूप हिंमत करून तुम्ही आणि दिलीपजींनी आमच्याशी संवाद साधलेला आहे. तुमच्या हिमतीला आम्ही खरोखरच नमस्कार करतो आणि अपेक्षा करतो की लवकरात लवकर या सगळ्या संदर्भातला तपास जो आहे तो लागेल आणि सत्य काय ते समोर येईल. आज तुम्ही आमच्याशी या अतिशय कठीण अशा प्रसंगामध्ये संवाद साधलात त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. आणि जसं मी मगाशी म्हटलं की कुठलंही टोकाचं पाऊल न उचलता तपास आणखी कसा वेगाने होईल याचाच आपण सगळे प्रयत्न करूया. तुम्ही थोडासा अजून धीर धरा, थोडी आणखी हिंमत बाळगा असं मी तुम्हाला आवाहन करेन. आणि सार्थकचे आणि त्यासोबतच श्रुतीचे मित्रपरिवार देखील तिकडे होते नजीम सोबत आणि ते देखील आता आंदोलन आणि अन्य मार्गाने या सगळ्याचा फॉलोअप करतायत.
त्यांच्या देखील आंदोलनाची दिशा इथून पुढच्या काही काळामध्ये आपल्याला स्पष्ट होईल. नाझीम, त्या मित्रांचे देखील आपण धन्यवाद मानूया की त्यांनी देखील आपला एक सच्चा सहकारी, आपला मित्र मैत्रीण गमावलेली आहे आणि त्याचंही त्यांना शल्य, त्याचंही दुःख असेलच. अपेक्षा करूया की एका आई वडिलांचा आणि त्यासोबतच मित्रांचा या सगळ्या आक्रोश जो आता आपण बघितला, त्यांचं जे दुःख बघितलं, त्यामुळे तरी तपास यंत्रणा आणखी वेगाने पावलं टाकायला लागतील आणि सत्य कायदे समोर येईल.